चाळीसगावात माजी नगरसेवकावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला. चाळीसगाव, जळगाव. चाळीसगाव शहरातील वैष्णवी साडी सेंटरसमोर भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी यांच्यावर 26 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11 वाजता प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात चौधरी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर धुळे येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्याची पार्श्वभूमी, जुने वैर आणि अतिक्रमण. गेल्या 2 महिन्यांपूर्वी चाळीसगाव नगर परिषदेने दयानंद हॉटेलजवळील नदीच्या पुलाच्या बाजूला एका व्यक्तीच्या मित्राची पानटपरी अतिक्रमण असल्यामुळे हटवली होती. या कारवाई दरम्यान संबंधित व्यक्तीचा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसोबत वाद झाला होता. चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या व्यक्तीला असे वाटत होते की हे अतिक्रमण प्रभाकर चौधरी यांच्या सांगण्यावरून काढण्यात आले आहे. त्यामुळे तेव्हापासून त्यांच्या मनात राग होता. संबंधित आरोपी हा शहरातील एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती असून त्याच्यावर याआधीही चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. हल्ल्याचा थरार, स्कूटीला धडक देऊन कोयत्याने वार. या घटनेची माहिती फिर्यादी चेतन चौधरी, जे जखमी प्रभाकर चौधरी यांचे 18 वर्षीय मुलगा आहेत, यांनी दिली आहे. चेतन चौधरी त्यांचे मित्र विजय मराठे, मोनू जाधव आणि रोहित गुंजाळ यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभे असताना त्यांच्या मित्राच्या मोबाईलवर समाधान चौधरी यांचा फोन आला. समाधान चौधरी यांनी त्यांना सांगितले की प्रभाकर चौधरी यांच्यावर वैष्णवी साडी सेंटरसमोर हल्ला झाला आहे आणि ते तातडीने घटनास्थळी पोहोचावेत. घटनेच्या ठिकाणी पोहोचल्यावर त्यांना प्रभाकर चौधरी रक्ताच्या थारोळ्यात गंभीर जखमी अवस्थेत पडलेले दिसले. त्यांची पांढऱ्या रंगाची ॲक्सेस स्कूटी रस्त्यावर पडलेली होती. समाधान चौधरी आणि विशाल चौधरी यांनी चेतन यांना सांगितले की हल्लेखोर आणि त्याचे तीन साथीदार एका स्विफ्ट डिझायर कारमधून येऊन प्रभाकर चौधरी यांच्या स्कूटीला मागून धडक दिली. त्यामुळे ते स्कूटीसह खाली पडले. त्यानंतर एका हल्लेखोराने धारदार कोयत्याने त्यांच्यावर चेहरा, मान, छाती आणि उजव्या हातावर सपासप वार केले. प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्यावर हल्लेखोरांच्या साथीदारांनी प्रभाकर चौधरी यांना पकडून ठेवले. हल्ल्यादरम्यान मुख्य आरोपी हा कोयता हवेत फिरवून दहशत निर्माण करत होता, ज्यामुळे लोकांना त्यांना वाचवण्यासाठी पुढे येण्याची हिंमत झाली नाही. पोलिसांची कारवाई आणि गुन्हे दाखल. घटनेनंतर जखमी प्रभाकर चौधरी यांना तातडीने देवरे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. त्यांची गंभीर स्थिती पाहता डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथील रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. हल्ल्यात प्रभाकर चौधरी यांच्या उजव्या हाताचा पंजा पूर्णपणे कापला गेला असून त्यांची दोन बोटे तुटली आहेत. त्यांच्या चेहरा आणि मानेवर गंभीर जखमा झाल्या आहेत. चेतन चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी वडिलांना हल्ल्याबद्दल विचारले असता त्यांनी आरोपी आणि त्याच्या तीन साथीदारांनी हा हल्ला केल्याचे सांगितले.
त्यानंतर चेतन चौधरी यांनी संबंधित आरोपी आणि त्याच्या तीन अनोळखी साथीदारांविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता BNS कलम 109, 351, 3 आणि 3(5) तसेच शस्त्र अधिनियम 1959 कलम 25 नुसार गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. gramastha live Chalisgaon संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.